हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत कॉर्न पानकी. मिरचीचे तुकडे करून घेतलेले तर ते टाकून घेऊया. त्यानंतर किसून घेतलेलं आलं आणि हे सगळं मिक्सरला लावल्यानंतर आपण हे स्वीटकॉर्न उकडून घेतलेले. साधारण एक वाटी हे स्वीटकॉर्न आहे, मोठी वाटी, तर ते आता आपण मिक्सरला लावून घेऊया. आणि आलं आपण बारीक करून घेतलेलं आहे, यामध्ये मी लसणाचा वापर नाही केलेला. आणि आता आपण हे स्वीटकॉर्न आहे तर ते बारीक करून घेणार आहोत. स्वीटकॉर्न बारीक झाले, जास्त बारीक पण नाही करायचे, मीडियम ठेवायचे. बारीक केलेले जे स्वीटकॉर्न आहे तर त्यात आपण काढून घेऊया. पद्धतीने हे सगळं काढून घेतलंय तर त्यामध्ये टाकून घेत आहे तीन चमचे रवा. पोहे खायचा जो चमचा असतो त्या चमच्यानुसार आपण तीन चमचे रवा टाकून घेणार आहोत. त्यानंतर दोन चमचे डाळीचं पीठ टाकायचंय. जास्त गच्च पण नाही भरून घ्यायचं, साधारण घ्यायचं. चवीनुसार मीठ, त्यामध्ये दोन चमचे दही टाकणार आहोत. चिमूटभर हिंग, थोडेसे जिरे पाव चमचा, थोडीशी हळद आणि बारीक चिरलेली कोथिंबीर, त्यानंतर बारीक चिरलेला कढीपत्ता. अशा प्रकारचं हे सगळं वाटण हे झाल्यानंतर आपण आता मिक्स करून घेऊया. स्वीटकॉर्नचा सीझन सुरू झाल्यानंतर त्यापासनं असे वेगवेगळे पदार्थ खाल्ले गेले पाहिजे. हे मिश्रण एकत्र केलंय तर त्यामध्ये मी साधारण अर्धा चमचा साखर टाकून घेत आहे. यामध्ये पाणी टाकायची गरज असली तरच पाणी टाकायचं. आता आपल्या या बॅटरला पाणी टाकण्याची अजिबात गरज नाहीये. दोन मिनिटं आता आपण हे फुलू देऊया. तवा तापत ठेवून देऊया. आपला तवा तापतोय तर मीडियम गॅसवर ठेवायचा आणि ही केळीची जी पानं आहे तर त्या केळीच्या पानांना तेल लावून आणि आपण हे बॅटर ठेवणार आहे. हाताने तेल लावायचं, म्हणजे थोडासा सोडा टाकून त्यावर लिंबू पिळायचंय. जर समजा आपल्याकडे आमचूर पावडर असेल तर आमचूर आमचूर पावडर पण आपण टाकू शकतो. अशा पद्धतीने लिंबू पिळून आता आपण हे सगळं बॅटर एकत्र करून घेऊया अगोदर. आता आपण हे चांगलं फेटून घेऊया असं.
फेटल्यानंतर ह्या पानांवर आपण हे मिश्रण टाकूया. आपल्याला जसं पाहिजे तेवढ्या आकारामध्ये आपण हे मिश्रण टाकून घेणार आहोत. आणि आता हे तव्यावर ठेवून देऊया. अशा पद्धतीने आल्हाट ठेवायचं आणि वरून हे जे आहे पान तर ते असं दाबून द्यायचं, म्हणजे ह्या केळीच्या पानांचा पण त्यामध्ये छान असा फ्लेवर उतरतो. अशा पद्धतीने आपण दुसरी पण पानगी करून घेणार आहोत. एक स्वीट कॉर्न पासनं अशा पद्धतीने पानगी तयार होते. आणि आता आपण त्यावर हे झाकण ठेवून साधारण पाच मिनिटं ही पानगी चांगली भाजून घेणार आहोत. पानगी तयार होते तोपर्यंत त्यासोबत खाण्यासाठी करून घेऊया. एकदम थोड्याशा डाळ्या आणि थोडासा खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. त्यानंतर दोन हिरव्या मिरच्या, आल्याचा तुकडा, कोथिंबीर, मीठ, चवीनुसार मीठ घ्यायचं जेवढं लागेल तेवढं. त्यामध्ये थोडेसे जिरे टाकत आहे, अर्धा चमचा साखर. आता आपण हे मिश्रण बारीक करून घेऊया. बघूया आता आपली पानगी तयार झाली की नाही. एक मिनिट आपण उलटून देऊया. दुसऱ्या बाजूनी पण ही तयार करून घ्यायची आपल्याला. या तीन पानकन कॉर्न पानकी नाही. आता आपण बघूया. वाव, मस्त पानाचा पण छान असा फ्लेवर उतरलाय. आता आपण ही एका प्लेटमध्ये काढून घेऊया. या तीन कॉर्न पानकी तयार झाल्या आहे. आता मी ही चौथी ठेवलेली आहे, तर ती बघूया झाली आहे की नाही. वाव, मस्त एकदम. आणि पानाचा तर छानच फ्लेवर उतरलेला दिसतोय. वास किती छान आलाय ना, मस्त एकदम. वाव, किती सुंदर दिसतायत ना. आता आपण गॅस बंद करूया. च्या पानांचा वापर करून बनवा कॉर्न पानकी. अशा प्रकारच्या कॉर्न पानकी तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कशा झाल्या ते. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank.